नमस्कार, मी मोहिनीता तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते मोहिनीताज किचनमध्ये. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला करून दाखवणार आहे काळं मटण, मटण रस्सा, अळणी भात आणि आळणी सूपची रेसिपी. आणि अगदी अशीच एकदम चमचमीत अशी थाळी होण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर सुरुवात आपण करणार आहोत एका हिरव्या वाटणापासून. तर त्यासाठी इथं मी घेतलेलं आहे दोन ते तीन अशा हिरव्या मिरच्या. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. आणि त्याचबरोबर सात ते आठ अशा लसूण पाकळ्या आणि अद्रक घेतलेला आहे एक ते दोन इंच आणि भरपूर अशी कोथिंबीर, त्याने छान असा हिरवा रंग येतो आणि चवसुद्धा खूप मस्त होते वाटणाची. आणि असं हे वाटण मी मिक्सरमध्ये छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे. आणि पुढची स्टेप म्हणजे हे मटण जे मी एक किलो असं मटण घेतलेलं आहे ते स्वच्छ असं दोन ते तीन पाण्याने धुवून घेऊन त्याच्यामध्ये आता आपण त्याला मॅरिनेशन करायचं. तर मॅरिनेशन किंवा त्याला मुरवण्यासाठी इथं मी ते हिरवं वाटण वापरती आहे. आणि ह्याच वाटणामधला आपण एक चमचा बाजूला ठेवून द्यायचा, नंतर आपला अळणी भात बनवण्यासाठी. आता मी यामध्ये घालते दोन ते तीन चमचे असं दही. दहीने खूप मस्त असं मॅरिनेशन होतं मटण किंवा चिकनला. तर असं हे दही आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊ. आणि दही घातल्याच्या नंतर ह्यामध्ये आता मी घालती आहे पाव चमचा अशी हळद आणि अगदी आपण चवीनुसार ह्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे, कारण पुढे सुद्धा आपण प्रत्येक रेसिपीजमध्ये मीठ हे घालणारच आहोत. तर इथं मी अगदी एक चमचा असं मीठ हे मॅरिनेशनसाठी वापरती आहे. तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही संपूर्ण रात्र हे असं मटण मॅरिनेशन करून फ्रीजमध्ये ठेवा, किंवा तुम्हाला इन्स्टंट जर बनवायचं असेल तर कमीत कमी अर्धा तास तरी असं मॅरिनेशन करून हे आपण फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे खूप चांगला असा हा मसाला आपण छान चोळून घ्यायचा आहे मटणला. आणि असं हे मॅरिनेशन केलेलं मटण मी अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवणार आहे. अर्धा तास झाल्याच्या नंतर हे मटण मी फ्रीजमधनं काढून घेतलेलं आहे आणि त्याला आता आपण शिजवून घ्यायचं. तर शिजवण्यासाठी मी कुकर न वापरता एक मोठं असं पातेलं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हे मटण आपण शिजवून घेणार आहे. तर त्यासाठी सगळ्यात पहिलं मी त्याच्यामध्ये तेल घालून त्यात एक असा बारीक चिरून घेतलेला मध्यम आकाराचा कांदा मी घेतलेला आहे आणि तो कांदा खूप मस्त असा आपण सोनेरी होईपर्यंत छान त्याचा रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे असा कांदा परतून झाला की ह्यामध्ये आपण ते मॅरिनेट करून घेतलेलं मटण घालून घ्यायचं आणि हे मटण पाच ते दहा मिनटं आपण मध्यम गॅसवर खूप छान असं परतून घ्यायचं आहे आणि मग त्यानंतरच आपण ह्याच्यामध्ये पाणी घालणार आहोत.
आणि इथं असं हे मटण मस्त परतून झाल्याच्या नंतर त्यामध्ये आपण पाणी घालायचं. तर इथं मी साधारण एक ते दीड लिटर असं पाणी वापरते आहे आणि भरपूर असं पाणी घालून आपण हे मटण शिजवून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यावर एक झाकण ठेवून प्लेट, त्यामध्ये सुद्धा मी थोडंसं पाणी घालते. असं केल्याने काय होतं, मटण छान शिजतं, त्याच्यामध्ये एक चांगली स्टीम तयार होते आणि मटण हे करपत नाही. तर हीच स्टेप नक्की फॉलो करा. आणि इथे असं हे मटण शिजेपर्यंत आपण काळा मसाल्याची तयारी करू. तर त्यासाठी इथे मी तीन ते चार असे कांदे घेतलेले आहेत आणि ते जे आपण जो देठाकडचा भाग असतो तो आपण कट करून घ्यायचा आहे आणि त्याचे असे आपण दोन ते तीन भाग असे करून घ्यायचेत. तुम्ही ते व्हिडिओमध्ये बघू शकता. तर इथे मी असे कांदे छान असे कट करून घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर इथं मी असं अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलं आहे आणि हे दोन्हीसुद्धा आपण गॅसवरती एक जाळी ठेवून मस्त असं अगदी त्याचा काळा रंग होईपर्यंत किंवा रंग पूर्ण छान बदलेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तुम्हाला असं वाटू शकतं की इतकं आपण काळं करून घेतलेलं आहे कांदा आणि खोबरं, त्याच्यामुळे चव वगैरे बदलते की काय किंवा कडू लागतं, पण असं काही होत नाही, खूप मस्त अशी चव लागते. आता कांदा झाल्याच्या नंतर इथं मी असं खोबरंसुद्धा भाजून घेते आहे. खोबरंसुद्धा अगदी असंच आपण काळं असं भाजून घ्यायचं आहे आणि हे खोबरं आणि कांदा असं आपण थंड करून घ्यायचं.
आणि काळं मसाल्यातलं वाटण करण्यासाठी इथं मी भाजून घेतलेले कांदे, खोबरं, थोडंसं अद्रक, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर आणि दोन मिरच्या असं घेतलेलं आहे. आणि ह्या सगळ्याची आपण मिक्सरमध्ये एकदम अशी बारीक अशी पेस्ट अशी वाटून घ्यायची आहे.
तर इथे मी असं हे सगळं साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन त्याची खूप अशी मस्त अशी बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. तुम्ही ते बघू शकता, असा काळसर असा रंग आलेला आहे वाटणाचा आणि यालाच आपण काळा वाटण किंवा काळा मसाला असं बोलतात. हे तुम्ही आठ ते दहा दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करून सुद्धा ठेवू शकता. आणि त्यानंतर आता आपण मटण आपलं बघूयात शिजलं आहे का नाही. तर ह्याला आपण वीस ते पंचवीस मिनटं असं शिजत ठेवलं होतं आणि जे वर प्लेटमध्ये पाणी गरम झालेलं आहे ते पाणीसुद्धा मी या मटणामध्ये घालून घेतलेलं आहे. आणि असं तुम्ही इथे बघू शकता आपलं मटण हे एकदम प्रॉपर असं अगदी शिजलेलं आहे. आणि वीस ते तीस मिनटं ठेवल्यानंतरसुद्धा तुम्हाला जर वाटलं की मटण आणखीन कच्चं आहे, तुम्ही अजून थोडं वेळ त्याला शिजवू शकता. पण इथे असं हे मटण खूप मस्त असं शिजलेलं आहे. नव्वद ते पंच्याण्णव टक्के असं मटण हे आपण शिजवून घ्यायचं आहे. तर इथे असं हे मटणाचं स्टॉक किंवा मटणाचा सूप आणि मटण हे दोन्हीसुद्धा आपण आता सेपरेट करून घ्यायचं आहे, वेगळं करून घ्यायचं आहे आपल्या पुढच्या रेसिपीज बनवण्यासाठी. तर ह्यातलं मटण मी असं सगळं वेगळं करून घेते आधी.
आणि ह्या सूपमधनं जे काय आपण मटण वेगळं करतो आहे किंवा सेपरेट करतो आहे ते वापरून आपण काळं सुक्कं मटण बनवणार आहे. आणि जो काय हा सूप राहिलेला आहे त्याच्यापासून आपण आळणी सूप, आळणी मटणचा भात आणि मटणचा रस्सा असा बनवणार आहे. तर इथं असा हा आपला रस्सा मी छान सेपरेट करून घेतलेला आहे. आणि सगळ्यात पहिलं आत्ता आपण बनवूयात मटण रस्सा, झणझणीत असा मटण रस्सा आपण करूयात. तर त्यासाठी इथं मी एक कढई घेऊन त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे असं तेल गरम करून घेतलेलं आहे. तुम्ही इथे हवं तर तूपसुद्धा वापरू शकता. आणि तेल इथं चांगलं गरम झाल्याच्या नंतर मी त्यामध्ये घालते आहे दोन चमचे असा घरगुती लाल तिखट, दोन चमचे मटण मसाला, पाव चमचा असा हळद. इथे असा आपण गॅस बारीक ठेवलेला आहे कारण का मसाला आपला करपायला नको. आणि लगेच त्याला थोडंसं मिक्स करून ह्याच्यामध्ये मी एका टोमॅटोची अशी पेस्ट मिक्सरमध्ये करून घेतलेली आहे. शक्यतो पेस्ट घाला, त्याने छान असं दाटसरपणा येतो ग्रेव्हीला. इथे टोमॅटोसुद्धा खूप मस्त असा परतून झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये मी दोन ते तीन चमचे असं काळ्या मसाल्याचं वाटण घालती आहे. तुम्हाला जितकी क्वांटिटी बनवायची आहे रश्श्याची तेवढं तुम्ही इथे मसाला वापरा. तर इथे मी साधारण दोन ते तीन चमचेच मसाला वापरलेला आहे. आणि हे खूप छान असं मिक्स करून आपण पाच ते दहा मिनटं मस्त हा मसाला शिजवून देणार आहोत.
जसं की आधीच आपण आपलं हे जे काळं वाटण किंवा काळा मसाला बनवून घेतलेला आहे तो आधीच आपण खूप मस्त असा भाजून वगैरे बनवलेला आहे, म्हणून खूप जास्त वेळ लागत नाही रस्सा होण्यासाठी. आता त्यानंतर मी यात थोडंसं आधी चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे, कारण का आधीच आपल्या सूपमध्ये सुद्धा आपण मीठ घातलं होतं. आणि आता हे मसाला छान परतून झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी हे सूप घालून घेते आणि छान असं हे मिक्स करून हा रस्सा आपण चांगला शिजवून घ्यायचा आहे. आणि इथे असा हा रस्सा आपण खूप चांगला असा मिक्स करून घेतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये मी थोडे असे मटणचे पीसेस घालती आहे, जेणे की खूप मस्त अशी चव येते मटणच्या रश्श्याला. आणि हे पीसेस घातल्याच्या नंतर आपण एकदम चांगली अशी उकळी आणून द्यायची आहे त्याला. तुम्ही ते बघू शकता छान असा हा रस्सा उकळल्याच्या नंतर त्याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घालून त्याला मिक्स करून घेते. आणि इथे असा आपला हा झणझणीत असा मटणचा रस्सा तयार झालेला आहे. इथे आपली पहिली रेसिपी जशी की मटण रस्सा झालं, तर त्यानंतर आता आपण बनवूयात काळ्या वाटणातलं सुक्कं मटण. तर त्यासाठी इथं मी घेतलेलं आहे दोन ते तीन चमचे असं तेल आणि तेल हे खूप छान गरम करून घेतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये घालायचं घरगुती लाल तिखट दोन चमचे, दोन चमचे बिर्याणी मसाला आणि अगदी पाव चमचा अशी हळद.
आणि हळद घातल्याच्या नंतर लगेचच आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत हे आपलं काळं वाटण. आणि काळं वाटण घातल्याच्या नंतर खूप चांगला असा मसाला एकत्र करून घ्यायचा, त्याला छान परतून घ्यायचं. आणि तुमच्याकडे जर लोखंडी कढई असेल तर ती अशी लोखंडी कढईच वापरा काळं मटण बनवण्यासाठी, त्यांनी खूप छान अशी चव आणि रंगसुद्धा येतो काळं मटणाला. आणि हे छान असं आपण एकत्र करून घेऊ. मसाला मस्त असा परतून झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये मी घालती आहे चवीनुसार मीठ आणि मीठ घालून परत एकदा आपण ह्याला खूप चांगलं असं एकत्र करून घेऊ. त्यानंतर आता मी ह्याच्यामध्ये घालती आहे शिजवून घेतलेलं मटण आणि मटण घालून परत एकदा आपण ह्याला खूप चांगलं असं एकत्र करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही जर घरी घरगुती लाल तिखट मसाला नसाल बनवत तर तुम्ही इथे मिरची पावडर वापरू शकता आणि त्याचबरोबर गरम मसाला वापरू शकता. तर इथं असं मस्त हे एकत्र छान झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये मी घालती आहे दोन ते तीन चमचे असं साजूक तूप. तुपाने खूप मस्त अशी चव येते काळ्या मटणला. आता मी यामध्ये घालती आहे मस्त अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि कोथिंबीर घातल्याच्या नंतर परत एकदा आपण हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे असं आपलं हे मस्त असं झणझणीत असं बघताच तोंडाला पाणी सुटेल असं काळं मटण तयार झालेलं आहे. आणि अशा आपल्या दोन मेन डिश तर झाल्या. तर आता बनवूयात आळणी सूप. तर इथे आळणी सूप बनवण्यासाठी इथं मी एक पातेलं गरम करत ठेवून त्याच्यामध्ये साधारण चार ते पाच पळी किंवा चार ते पाच वाट्या असं सूप ह्याच्यामध्ये काढून घेते आहे. तुम्हाला जितकं बनवायचं आहे तेवढ्या क्वांटिटीने तुम्ही ह्याच्यामध्ये पातेल्यामध्ये ते काढून घ्या. आणि इथं असं हे मी सूप घेतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आत्ता आपण छान उकळी काढून घेतलेली आहे आणि त्यानंतर गॅस बारीक करून त्याच्यामध्ये मी घालती आहे एक ते दोन चमचे किसून घेतलेलं अद्रक किंवा तुम्ही बारीक कट करून सुद्धा वापरू शकता. आणि त्याचबरोबर एक अशी हिरवी मिरची त्याला मधून अशी चिरून छान बारीक कापून घेतलेली आणि चवीनुसार मीठ. आणि मीठ घातल्याच्या नंतर लगेचच ह्याच्यामध्ये मी कोथिंबीर घालती आहे. आणि कोथिंबीर छान ह्याच्यामध्ये उकळल्याच्या नंतर आता घालायचं आपण अगदी पाव चमचा असा मिरपूड. मिरपूडने खूप छान अशी चव येते आळणी सूपला. आणि इथे असं आपलं मस्त गरमागरम असं आळणी सूप तयार झालेलं आहे. तर तुम्ही हे सूपसुद्धा नक्की ट्राय करून पहा. आणि त्यानंतर आपली पुढची आणि शेवटची रेसिपी असणार आहे आळणी भात. आळणी भात हा तुम्ही जेवायला बसायच्या अगदी दहा ते पंधरा मिनिटं बनवा. आणि त्यानंतर कुकर गरम करत ठेवून त्याच्यामध्ये मी दोन ते तीन चमचे साजूक तूप घालून घेतलेलं आहे. त्यानंतर पाव चमचा जिरं आणि याच्यामध्ये आता घालायचं आहे एक मीडियम साईजचा असा बारीक चिरून घेतलेला कांदा आणि त्याचबरोबर घालायचं दोन चमचे असं किसून घेतलेलं अद्रक किंवा तुम्ही बारीक कापून सुद्धा घालू शकता. आणि हे असं आपण खूप चांगलं असं एकत्र करून घ्यायचं. कांदा खूप छान असा इथे परतून घ्यायचा आहे.
आणि कांदा छान परतून झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये घालायचं आहे हिरवं वाटण, जे आपण थोडंसं बाजूला काढून ठेवलेलं होतं. आणि हिरवं वाटण घातल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये मी घालती आहे थोडीशी हळद. हळदीने खूप छान असा रंग येतो अळणी भाताला आणि हे खूप चांगलं असं आपण एकत्र करून घेऊ. आणि इथे असा मसाला खूप छान असा परतून झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आपण हे सूप. आणि सूप जर तुमच्याकडे थोडंसं कमी असेल तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲडजस्ट करून त्याला थोडंसं वाढवून घेऊ शकता. आणि त्याच्या चवीनुसार आपण त्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं. आणि इथे मी असा इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे एक वाटी. तुम्हाला हवे तर तुम्ही जिरा कोलम किंवा तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो तांदूळ इथे वापरू शकता, पण शक्यतो जो तांदूळ थोडासा ओला होईल किंवा थोडा गिचका होईल तोच तांदूळ इथे वापरायचा आहे. आणि इथं असं हे खूप छान असं मी एकत्र करून घेते. आणि आता कुकरचं झाकण लावून आपण दोन ते तीन शिट्ट्या ह्याच्या छान अशा काढून घ्यायच्या आहेत. तर इथे असा कुकर थंड झाल्याच्या नंतर तुम्ही ते बघू शकता की ते असा आपला हा परफेक्ट असा अळणी भात मस्त असा तयार झालेला आहे. शक्यतो इंद्रायणीच तांदूळ वापरा, त्याने छान फ्लेवरसुद्धा येतो आणि चवीलासुद्धा भात खूप छान लागतो. आता मी यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून परत त्याला छान असं मिक्स करून घेते. तर इथे असा आपला परफेक्ट असा अळणी भात तयार झालेला आहे, जो तुमच्या बेबीजलासुद्धा खूप आवडेल. आणि आजची तुम्हाला ही माझी मटण थाळी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. रेसिपी जर ट्राय केलेली असेल तर एक लाईक द्या, आवडली तर शेअर करा. Thank you.